मित्रांनो, आम्ही इलो अळंबी शोधूक आणि आमका आम्ही दिसली आहेत अशी बुळबुळीत जातात, बुळबुळीत.
छत्री उघड, छत्री उघड, छत्री उघड.
मित्रांनो, आम्ही पिशवी वगैरे काय हाणूक नाही, आम्ही असेच इल्लो म्हटलं बघू इल्लो. पावसामुळे पूर्ण सगळ्या ठिकाणी जंगल तयार झाला. मित्रांनो, तुम्हाला दाखवते आमका किती अळमी भेटली ती.
किशोरला बोलले की तो वेळ
प्रकारे आपली अळम्याची भाजी झालेली असा. हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, गावात इलोय मी आणि गावात पाऊस खूप पडता. आणखी आम्ही इलो आता अळंबी शोधूक. तर बघूया अळंबी भेटतात काय. तर माझे पुढे काका असत, त्यांका एक दोन ठिकाणं माहिती आहेत अळमी खंय भेटतात ती. तर मित्रांनो, अळमी ही ना साधारणतः श्रावण महिन्यामध्ये येऊक सुरुवात होतात. आणखी त्यांका इंग्लिशमध्ये बोलतात मशरूम. आणखी ते मित्रांनो मुंग्यांचा वारूळ वगैरे असताना त्या ह्याच्यावरती येतात. हां, तर भिजाक झाला, बारीक बारीक पाऊस असा. आणखी बघूया खंय भेटतात काय. तर अळमी भेटली तर मी नक्कीच दाखवेन ती अळमी कशी असतात ती. आणि त्याची भाजी करूक जर भेटली आज तर मी तुमका नक्कीच या व्हिडिओतून अळंब्याची भाजी तुमका दाखवते. सो तुमका व्हिडिओ आवडतच नक्कीच पूर्ण बघा आणखी लाईक करा. हे बघा, पावसामुळे पूर्ण सगळ्या ठिकाणी जंगल तयार झाला, हिरवगार. असे बघतात बघा, <laughs> ज्या मच्छर पण चावता खरं तो. ते बघा, थंय एक वारुळा मुंग्यांचा, पण थंय काय दिसत नाहीत. हां, तर मित्रांनो, ही ना गेल्या वर्षी खूप इलेली, पण ह्या वर्षी काय दिसत नाहीत. आता बघूया, आमका अजून एक दोन जागा माहिती आहेत, त्या ठिकाणी जाऊन बघूया, मिळाली तर बरी. तर मित्रांनो, आम्ही इलो अळंबी शोधूक आणि आमका आम्ही दिसली आहेत, पण अशा ठिकाणी असत ना की ती भरपूर अडचणीतच. तर बघूया आमका वाट खंयसून मिळता. वरसून जाऊया, वाट दिसत तर नाही पण आपल्या काढूची लागतली, आता आपल्या पर्याय नाही. दाखवते जंगल किती आहे ते, जाम जंगल आहे, वाट काढत काढत ना. हा, हे बघा, हे दिसतात. हो हो, एकदम बघा बरंच.
सावकाश काढ, हा सावकाश काढ.
हा कोण असता?
नाही नाही नाही
मामा असता. हे काटे आहेत पण.
नाही मामा नाही, नाही नाही.
तर ही बघा मित्रांनो, ही अळंबी. अजून काय बोलतात हो काका?
Mushroom.
Mushroom. हां, इंग्लिशमध्ये Mushroom बोलतात. आता आणखी अजून पण अन्य भाषेमध्ये काय काय बोलत असतील ते आपल्याला माहीत नाही, पण कोकणात एक अळंबी बोलतात आणि इंग्लिशमध्ये Mushroom. तर माका बऱ्याच दिवसांपासून व्हिडिओ करतो होतो. ॲक्च्युली श्रावणात येतात, अजून श्रावण चालू होऊक नाही हा, पण आता इली तर आम्ही काढतो. हे बघ, हे मस्त आहेत, हे छोटे आहेत एकदम. हे मित्रांनो ना जरा अशी बुळबुळीत असतात, बुळबुळीत.
छत्री उघड, छत्री उघड, छत्री उघड,
आता आम्ही हाणूक नाही आहोत काय पिशवी वगैरे, तर आता आमका छत्रीत नाही घेऊ शकत. हां, अशी टाका,
उघड ना तुझी छत्री.
पूर्ण उघडू नाही शकत. हां मित्रांनो, अशी ना मच्छर असतली, अशी जंगलात इल्यावरती ना मच्छर असतली. हे काढूक एकदम इझी असतं, त्याचे काय मुळा आहे ना ते बघा, हे अशी एकदम मुळासकट तुम्ही काढू शकता आणि याची भाजी एक नंबर लागता. तर माका शक्य झाला ना तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुमका भाजी कशी करतात ना ती पण दाखवेन. पण मस्त मनासारखी मी भेटली ती बघा. ओहो, गेल्या वर्षी बघत होतो मी व्हिडिओ करू, पण ते माका शोधलो पण काही सापडाक नाही. आणि ह्या वर्षी आमका अनायशी भेटली आहेत. आणि ही पण मित्रांनो ना अशी खंय पण येत नाही, जसा मुंग्यांचं वारूळ वगैरे असतं ना तुम्ही बघू शकता. हे बघा, हे ना मुंग्यांचं वारूळ त्याच्यावरती दिली आहेत. आणि हे काकत हे बघा, आणि किती काढले नाही बघा. हे ठेवूया.
अरे तू, अरे नाही नाही नाही, हे असे आले पाहिजे.
काय हे कोण असं असं हे
जरा सावकाश सोड ना. हे बघ, असे आले पाहिजे, तोडून काढू नको.
मित्रांनो, काढूची पण ट्रिक असते एक. माका ओरडतात काका बरोबर काढूक नाही म्हणून.
हे बघ, असे आले पाहिजे पुरा अख्खे अख्खे
ओके, मच्छर चावतलीच. आपण कुठे इलो बघा एकदम ह्याच्यामध्ये. हो हो, एक नंबर. हा हे मित्रांनो ना, ही बघा, ही फुललेली असतात ना, ही फुललेली असतात त्यांचा काही उपयोग नाही. हे असे ना कळी भेटा पाहिजे, कळी. भाजी पण एक नंबर लागता. हो, भरपूर भेटली. येऊ पुढे
काढते नाही, पण ते काय नऊ काहीतरी बघ.
काढा. नाही नाही नाही, पिशवी ह्याच्यात टाकूया, छत्री टाकूया, जातले.
हे बघ, असे उघड.
मित्रांनो, आम्ही पिशवी वगैरे काय हाणूक नाही, आम्ही असेच इल्लो म्हटलं, बघू इल्लो की भेटतात की नाही ती, पण अनायशी आमका दिसली आहेत आणखी खूप भेटली आहेत. तर आता आम्ही छत्री आणलं ते छत्रीत घालून घेऊन जातलो. हां, आता वाजले आहेत दुपारचे, नाही म्हटलं तरी 12 12:30. आणि जरा काढताना बोलत नसतात, कारण इकडे म्हणतात असं मामा येतात, पण एवढं काय नाही. हे बघा छत्रीत ही छत्री आहे, ह्या छत्रीत आता आतमध्ये टाकू करूया आणि छत्रीनंतर धुवू करूया. भरू आतमध्ये. ओके. हा, तर मित्रांनो 2-3 जागा शोधून झाल्यानंतर आमका तिसऱ्या जागेवरती आमका ही अळमी भेटली. आता आमच्याजवळ पिशवी नव्हती म्हणून आम्ही छत्रेमध्ये आम्ही जमा केलो. तर घराकडे गेला तुमका दाखवते किती भेटली ती, पण खरंच नशिबान आमका भेटली, कारण अशी सहसा का दिसत नाही म्हणा, पण आता आमका अनायशी दिसली ते एका जागेवरती. हो, सो भरपूर भेटली तशी बघू गेलात तर. तर आता याची भाजी कशी करतात आणि की त्याची पद्धत काय आहे, त्याची टेस्ट कशी असता, कशी करतात ते तुमका या व्हिडिओमध्ये बघूक मिळात. सो आता आम्ही चाललो घराक आणि माझी छत्री झाली आहे जड, छत्रीची पूर्ण वाट लागली बघा, पूर्ण माती लागली. आता जाऊन माका धूप पण हवी, पण ठीक आहे, एक समाधान वाटतं की आमका भेटली पण. हे बघा, हेंका दिसली, हेंका दिसली ती. हो.
बापूजी.
<laughs> हे बघा, ते पहा आमचं घर. तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असतालाच. असा पाणी वाहता बाई सकलातून झरोईला. हो, मस्त वाटतं एकदम. पाऊस पडल्या कारणामुळे सगळ्या ठिकाणी हिरवंगार झाला. आणि हे आमची वाडीत जाऊची वाट आहे आणि हे पूर्ण इकडे जंगल आहे आणि सगळ्यात शेवटी वाडीचा सगळ्यात शेवटी आमचा घर आहे. खूप मस्त आहे. आणखी आता सध्या पावसाळ्यात खूप वातावरण खूप छान आहे. तर मित्रांनो तुम्हाला दाखवते आमका किती अळमी भेटली ती. अर्धी आमची ही टोपली भरली. आता ही जरा ना धुवू गई मस्तपैकी. हो, हे बघा. <laughs> हा मग
खूप होते. किशोरला बोलले की तो गेले ह्याच्यामध्ये.
हे बघा, याची धुवायची मित्रांनो. ही ना कळी या तोपर्यंतच खाऊ मजा येता, नंतर ही फुलली ना की मग काय यांचा उपयोग नाही. तर आता धुवूक वेळ लागत.
पाणी
धुवून झाले की नंतर मग संध्याकाळी भाजी करूची हा. थोडं वेट करूचं लागत माका व्हिडिओ तयार करूक. तर आपण आता बघूया भाजी कशी तयार करतात ते संध्याकाळी. तोपर्यंत वेट अँड वॉच. मच्छर चावता ना.
ते अगरबत्ती लावून काय नाही उपयोग. ती खाता मच्छर.
हे बघा, हे असे धुवून घेतलो आम्ही, मग असे बघितलात तुम्ही. आणि धुवून घेतल्यावरती हे असे बारीक करायचे. ही कशी लागतं, आपण चिकन सारखेच लागतं ना आपण करतो तशी.
अंड्याच्या पोळीसारखी. अंडा
हे बघा, असे बारीक पूर्ण करून घ्यायचे. आता एका थोडं वेळ लागत.
वडापाव.
ठेवायचं.
तर मित्रांनो चिरून झाली आमची अळमी. आणि त्या एका ना फक्त फक्त का मीठ लावलं, फक्त यांनी मीठ लावून ना आता जरा त्याचा मॅश केल्याने हा, जेणेकरून मीठ पूर्ण लागत.
हा, मीठ लावून
आता याला किती वेळ लागतलो, किती वेळ ठेवतं लागतला?
10
ओके, 10-15 मिनटं ठेवू. आणि तर मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत बघितलात की आम्ही अळमी जंगलात जाऊन घेऊन येलो, ती व्यवस्थित धुतलं आणि मीठ आणखी हां मीठच फक्त लावून ठेवलेलं. तर आता हा ते चिरून वगैरे बारीक करून मीठ लावून ठेवलं.
चिरलं तरी
आता याच्यावरती ना कोकमत थोडा आंबट चव येण्यासाठी, आणि कांदो बारीक चिरलेलो हा. हे 2 कांदे आहेत, खोबरा असा, आणि आता आपण तेल हा थोडासा, आणि आता ह्यो मसालो, गावठी मसालो ना आपलं Malvani.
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 भाजको.
तू काय करतोय गे तिकडे?
मी कांदो खोबरा
मित्रांनो चिकनची व्यवस्था चालू आहे, वाटप काढता चिकन. हा चिकन पण, हा अळम्याची भाजी पण, हा आज मजा हा भरपूर.
काय खाशात का?
येस. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण कांदो जरा भाजून घेऊया. अशा मित्रांनो ह्या भाजीमध्ये ना जास्त कांदो असेल ना तर जरा अजून टेस्ट येता. आणि आपली काकी जेवण करण्यामध्ये एक्सपर्ट हा, तो काय हे नाही एवढं, जेवण छान करता. हे जरा लाल होऊ दे थोडंसं, है ना.
हो.
नंतर मग आणखी आतमध्ये काय राहतं, एवढंच फक्त बस.
हो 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 आहे.
तू खोबरं पण एकत्रच टाकतं,
हो.
पाणी काढून टाकतो.
नाही.
ते पाणी हे होतं आतमध्ये ना. ते मित्रांनो असं ना मॅश करून घ्यायचं पूर्ण, जेणेकरून मसाला पूर्ण रागात आणि टेस्टी लागतं पण एकदम. ही अशी सुकी होती ना आणखी, हां सुकी भाजी होतली.
हो.
जशी आपण कोबीची भाजी वगैरे करतो ना तशीच सेम, किंवा टेंडलीची भाजी वगैरे, पण जरा ही अजून हे होता.
अंड्याची पोळी करतो तसं.
हां अंड्याची बुर्जी वगैरे करतो ना आपण तशी.
भुर्जी भुर्जी हा तशी.
Yes right. तर ती माझी आई आहे, तुम्ही तो व्हिडिओमध्ये बघितलं असलं, आणि ही काकी आहे. आणि आमचा हे छोटासा गावातला घरातला किचन आहे. आपलं कांदो झालेला भाजून, आता हे आतमध्ये टाकून ते परत एकदा मिक्स करायचं. तर मित्रांनो प्रोसेस काय भाजी करूची जास्त मोठी अशी नाही आहे, एकदम इझी आणि सिम्पल आहे. जसे आपण नॉर्मल भाजी करतो तशाच प्रकारे, फक्त एवढंच की जी ही भाजी असं ती आपल्या रानात जाऊन घेऊन येऊची लागली. हे चौकात. तर जास्तीत जास्त 15-20 मिनटं फक्त गॅसवर ठेवायची की आपली भाजी रेडी. आता परत तू मीठ टाकतच नाही ना?
नाही.
आपण मिठामध्ये ते का मॅश करून घेतल्या कारणामुळे ते का आता वाटत नाही परत मीठ टाकूची गरज आहे. ती थोडी अशी ना बुळबुळीत असताना तशी लागेल आपल्यात, पण त्याचा 15-20 मिनटं असं हे केल्यावरती त्याचा बुळबुळीतपणा पण निघून जाईल. आणि याच्याबरोबर आज चिकन पण आणखी भाकरी, आज खूप मजा येते जेव.
जेव घ्या म्हणून सांग.
सो सगळ्यांनी जेव घ्यावा.
चलो, आता आपण वेट करूया 15-20 मिनटं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली अळम्याची भाजी झालेली असा. हे बघा, ह्या टोपात काढलंय आणखी मी डिशमध्ये काढून घेतलं.
त्यांका दोघांना घालते बघूया. त्याका घालते.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये बघितलं की अळम्याची भाजी कशी करतात ती. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुमका नक्की आवडत. आणखी माका पण ह्यो तुमका व्हिडिओ दाखवचो होतो. बरेच दिवसापासून, गेल्या वर्षापासून मी बघत होतो की अळमी खंय भेटतात आणखी माका व्हिडिओ करून दाखवूक मिळतील. तर तुम्ही बघलाच व्हिडिओमध्ये की कशा प्रकारे आम्ही जंगलात जाऊन आमका अळमी भेटली ती. आणखी काकीन मस्त भाजी केल्या ना. आता फक्त आमका जेवची वेळ बाकी आहे, 9:15 वाजले, 9:30 वाजता आम्ही जेवतलो. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, आणखी तुमका आवडलं असेल तर लाईक करा, आणखी कमेंट करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माका असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवूक माका बरे वाटतील. सो आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.